पूर्वीही बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून दोन कुटुंबांना अपघाती विमा 40 लाख रुपयाचा मिळवून देण्यात आला होता आणि आज संस्थेमार्फत हा नैसर्गिक विमा उतरवल्यानंतर पहिल्यांदाच 3 सभासदांना या योजनेचा लाभ झालेला आहे. निश्चित त्या कुटुंबाची आर्थिक गरज भागली जाईल, परंतु त्यांच्या सुखदुःखात संस्था म्हणून आम्ही नेहमीच सहभागी होऊ. निश्चितच या कुटुंबाला मदत करण्याचं भाग्य संस्थेच्या माध्यमातून मला व माझ्या संचालक मंडळाला मिळालं, याचा खरोखर आज एक मनस्वी आनंद होत आहे आणि निश्चित त्या कुटुंबांची घडी बसवण्यात या रकमेचा उपयोग होईल अशी बाबांचरणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवली जाते, मुलं असतील, पत्नी असेल, यांची जी आर्थिक घडी त्या कुटुंबाची पूर्ण विस्कटली जाते. निश्चितच त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. माझ्या समेत असणारं संचालक मंडळ, या संचालक मंडळांनाही सहकार्य केलं. सोसायटीच्या सर्व सचिव असतील, सहसचिव असतील, कार्यालयीन कामकाज पाहणारी मंडळी असतील, तसेच या विमा कंपनीचे श्री ठक्कर असतील, पांडे असतील या आणि तसेच त्यांच्या हेड ऑफिसची ही काही मंडळी असतील, त्या सर्वांनी सहकार्य केल्यामुळं आज या सभासदांच्या वारसाला ही रक्कम देण्याचा योग आला आणि भविष्यातही ही नैसर्गिक विम्याचं जे कवच आहे ते सर्व सभासदांना मिळत राहील. आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या कालखंडामध्ये आम्ही जामीनदार मुक्त सोसायटी आणि नैसर्गिक विम्याचं 10 लाख रुपयाचं कवच देण्याचं जे आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण करण्याचा योग मला व माझ्या सर्व संचालक मंडळाला आला. आणि यात बाबांचे सर्वात मोठे दुवा आहे, आशीर्वाद आहे आणि निश्चित श्रद्धा आणि सबुरीच्या तत्वावर आमच्या संस्थेचा कारभार चालू असून संस्था प्रगतीपथाकडे नेताना या सर्वांचं सहकार्य, सभासद असेल, साईबाबा संस्थांचं प्रशासन असेल, या सर्वांच्या सहकार्यानं आज या संस्थेची वाटचाल चालू आहे.
निश्चित सभासद हिताचे निर्णय आणखी आम्ही भविष्यात घेऊ. सोसायटीच्या निवडणुकीत आमच्या जाहीरनाम्यानुसार आम्ही सभासदांना आश्वासित केलं होतं की जामीनदार मुक्त सोसायटी करू. निश्चित त्या संकल्पनेतून चालत असताना 50% सभासदांचा विमा हप्ता आणि 50% संस्थेचा, अशा प्रकारे आम्ही विमा भरून घेतला. आणि दुर्दैवानं आमच्या संस्थेचे रावसाहेब गाडेकर असतील, कांताराम देशमुख असतील आणि सुरेशजी उसळे असतील, यांचा नैसर्गिक स्वरूपाचा मृत्यू झाला आणि त्यांच्या जामीनदारांवरती जबाबदारी कर्जाची पडणार होती. परंतु आम्ही नोव्हेंबर महिन्यात दिवाळीच्या डिव्हिडंड वाटपाच्या वेळेसच ती विम्याची रक्कम हप्त्यारूपी भरल्यामुळं आज त्यांच्या वारसांना 10 लाख रुपये इतक्या रकमेचे धनादेश संस्थेमार्फत देण्यात आले. त्यात रावसाहेब गाडेकर यांचं कर्ज पूर्ण त्या विम्यातनं गेल्यामुळं त्यांच्या जामीनदारांना आता कुठल्याही स्वरूपाची रक्कम भरण्याचा त्रास होणार नाही. तसेच कांताराम देशमुख यांचंही कर्ज पूर्णपणे माफ झालं आणि जे हुसळे आहेत, सुरेशजी हुसळे यांची थोडी सोसायटी असल्यामुळं त्यांच्या वारसाला आज आम्ही ते रक्कमेचा चेक दिलेला आहे 9 लाख आणि काहीतरी रकमेचा.
माझे वडील होते आरोग्य विभागामध्ये सुरेश तानाजी उसळे म्हणून. त्यांना पॅरालाइजचा अटॅक आला होता. बरेचसे त्यांना 2 महिने ट्रीटमेंट चालू होती. पॅरालाइजचा अटॅक आल्यामुळे त्यांना ब्रेन स्ट्रोक दाखवलं होतं आणि शिर्डी साईबाबा संस्थांमध्ये ते आरोग्य विभागामध्ये मदतनीस म्हणून, सुपरवायझर म्हणून सर्व्हिसला होते ते. त्यांना अचानक मग 15 डिसेंबर रोजी एक्सपायर झाले सकाळी 9 वाजता.
2024.
हो, 15/12/2024 रोजी एक्सपायर झाले. मग त्यानंतर मग आपले सोसायटी जे आहे यांना कागदपत्र वगैरे दिले. ते म्हणे असा असा क्लेम आहे 10 लाखाचा. मग त्यानंतर मग मंजूर झाला तो क्लेम. आणि आपला विमा जो आहे तो प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी उपयोगी आहे. तसेच त्यांना भविष्यामध्ये एखाद्या व्यक्ती जरी मृत पावला तर त्या कुटुंबासाठी त्यांच्या मुलांना व त्यांच्या पत्नी त्यांना पैसा विनियोग होण्यासाठी व त्यांच्या शिक्षणासाठी उपयोगी पडेल असा प्रत्येक कर्मचाऱ्यांना विमा पॉलिसी उपयोगाचा आहे. त्याच पद्धतीने तो पैसा खूप मोठा हातभार लागतो. आणि मी साईनाथ हायस्कूल येथे क्लार्क म्हणून काम करतो. शिर्डी साईबाबा एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी, त्यामधील चेअरमन, व्हाईस चेअरमन व बाकीचे पदाधिकारी व कर्मचारी यांनी विमा पॉलिसी लवकरात लवकर दिल्यामुळे त्यांचेसुद्धा आभार मानतो.
माझं नाव ललिता कांताराम देशमुख. माझ्या मिस्टरचं नाव कांताराम बाबुराव देशमुख. त्यांचं 2 महिन्यापूर्वी निधन झालं. त्यांच्या विम्याची रक्कम 10 लाखाची मला सोसायटीने रक्कम दिली. दोन मुलं आहे, ते शेती करते बस. मुलांना मदत म्हणून कामं येते बस. सोसायटीचे चेअरमन व संचालक मंडळ यांचे आभारी आहे.